आगामी लोकसभा निवडणुकीसाठी जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरवण्याकरता महाविकास आघाडीनं बैठकांचा धडाका लावलाय. आज देखील महाविकास आघाडीची बैठक पार पडली आणि या बैठकीत लोकसभेच्या जागा वाटपाबाबत मविआ नेत्यांमध्ये चर्चा झाली आहे. यावेळी आमच्यात कोणत्याही जागेवरनं मतभेद नाहीत. अठ्ठेचाळीस जागांवर एकमत झालंय. उद्या एक अंतिम बैठक होणार आहे, त्यानंतर पक्षाच्या प्रमुख प्रमुख नेते जे आहेत ते जागा वाटपाची घोषणा करतील असं ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut यांनी म्हटलं.
आज आम्ही सगळे प्रमुख लोक, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, वंचित बहुजन आघाडी आणि आपण पाहिलं की सगळे प्रमुख नेते आज पृथ्वीराज चव्हाणजी इथे उपस्थित आहेत. आमचं एकमत आहे, जवळजवळ अठ्ठेचाळीस जागांवर कोणी कुठे लढायचं आणि वंचित बहुजन आघाडीचे प्रतिनिधी आज हजर होते. बाळासाहेब आंबेडकरांशी सातत्यानं संवाद आणि उत्तम चर्चा सुरू आहे. उद्या पुन्हा आम्ही बसतोय आणि उद्या नंतर कोणतीही बैठक पुन्हा होणार नाही हेच मी सांगू शकतो.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.